माझं नाव रोहित बाळासाहेब गोटे आज सकाळी आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून सौदाना डोकी या गावातून आलेलो आहोत आज आम्ही नेरुळमध्ये तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी थांबलेलो आहोत उद्याच्या आरक्षणचा जो मोर्चा आहे त्यासाठी आम्ही इथं सगळेजण थांबलेलो आहोत इथे व्यवस्था वगैरे खूप छान केलेली आहे चपायच्या त्या गोष्टी आम्हाला इथे दिलेल्या आहेत उद्या आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून महागारी जाणार नाही यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत नाव अजय भोसले आहे आम्ही इडशी गावहून तार तालुका जिल्हा दाराशिहून आलेलो आहोत आता मराठ्यांचं वादळी देऊन पोचलेलं आहे आरक्षणासाठी आणि इथं आमची तर राहण्याची सोय खाण्याची खाण्याची सोय सोयी तेरणा ट्रस्टमध्ये केलेली आहे राणाधावतांची इथं एक नंबर सोय अतिशय चांगली केलेली आहे आणि आम्ही आरक्षणासाठी इथं आलेलो आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही जय भवानी जय एक मराठा आविरांत शशी वाचे आम्ही त्याचे आम्ही कंठ विष पिऊन मोठे पै्याची मोंड्याची मोजून चंडीची गीत अस मराठ हे दुर्गेचे ते अस मराठे लाडवा जाऊ न खोरे रे फाडून पल्ल्याड जाते मराठ वज्र ज्यांचे वार गाव दहन त्या खण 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 मनी स्वराज्य दण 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 शिवरायांची अन मर राठेची जमाते समान मरराठे उडत जाती शत्रारा भगवाच्या रोवे मराठे आले मराठे आले मराठे शिवाचे डोळी तो वर्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे